मित्रांनो, महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळामार्फत दरवर्षी कामगार व कामगार कुटुंबियांना आर्थिक लाभाच्या योजना या देण्यात येत असतात. आता महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळामध्ये नेमकं कोण येतं, तर त्याच्यामध्ये जर बघितलं आपण तर विविध जे काही साखर कारखाने आहेत तर साखर कारखान्यातील कामगार, एस टी कामगार, त्याच पद्धतीने एखाद्या हॉस्पिटलमधील कामगार, कंपनीमधील कामगार, तसेच एखाद्या मॉलमध्ये काम करत असतील ते कामगार देखील महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळामार्फत येत असतात. तसेच एखाद्या हॉटेलमध्ये देखील आपण काम करत असणार आणि त्या हॉटेलने जर समजा एम एल डब्ल्यू अंतर्गत नोंदणी केलेली असेल तर ते देखील कामगार महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाच्या योजनांचा या ठिकाणी लाभ घेऊ शकतात. अतिशय चांगली योजना महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळामार्फत प्रत्येक वर्षी राबवण्यात येत असते. त्याची सुरुवात दोन हजार पंचवीस सव्वीसच्या सभासद नोंदणीला आता सुरुवात झालेली. आता आपण सभासद नोंदणी नेमकी कशा पद्धतीने करायची याविषयी बऱ्याच जे काही आपले कामगार आहेत तर त्यांना एक शंका येत असते. तर तुम्ही आजचा व्हिडिओ जर बघितला तर तुम्ही मोबाईलच्या सहाय्याने आरामात घरी बसून आपली जी काही सभासद नोंदणी आहे तर ती सभासद नोंदणी या ठिकाणी करू शकतात. त्यासाठी व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत बघा. तसेच व्हिडिओ आवडला तर आमच्या ए एस पी मराठी कॉर्नरला सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. मित्रांनो, महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाची जी काही वेबसाईट आहे तर त्या वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्ही या पेजवरती येत असतात, M L W dot public portal. या वेबसाईटवर आल्यानंतर जी काही एक नंबरची वेबसाईट तुम्हाला दिसते तर या वेबसाईटवरती तुम्ही क्लिक करायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही वेबसाईटच्या वरती क्लिक करतात त्यावेळी तुम्ही पुढच्या पेजवरती रिडायरेक्ट होत असतात. ही संपूर्ण प्रोसेस तुम्ही मोबाईलच्या सहाय्याने देखील घरी बसून आरामात करू शकतात. आता या पेजवरती आल्यानंतर तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन दिसतील डॅशबोर्डला. त्यापैकी मेंबरशिप जे काही ऑप्शन देण्यात आलेले आहे तर त्या मेंबरशिप ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करावं लागणार आहे. आता ज्यावेळेस तुम्ही मेंबरशिप ऑप्शनवरती क्लिक करतात तर त्यावेळेस तुम्हाला परत अजून ऑप्शन दिसतील, हे बघू शकतात. याच्यामध्ये तुम्हाला एक नंबरचं जे काही ऑप्शन आहे तर न्यू मेंबरशिप, तर न्यू मेंबरशिप या ऑप्शनवरती क्लिक करावं लागेल. आता ज्यावेळेस तुम्ही न्यू मेंबरशिप या ऑप्शनवरती क्लिक करतात त्यावेळी तुम्ही पुढच्या पेजवरती रिडायरेक्ट होत असतात. आता या ठिकाणी तुम्हाला तुमचा जे काही लीन नंबर आहे तर तो लीन नंबर तुम्हाला लागणार आहे. हा लीन नंबर तुम्हाला तुमच्या कंपनीमधून आरामात भेटू शकते किंवा तुम्ही ज्या आस्थापनेत काम करत असणार तर त्यांच्याकडनं तो नंबर तुम्हाला प्राप्त होत असतो. आता या पेजवर आल्यानंतर जो काही बॉक्स आहे तर त्या बॉक्समध्ये तुमचा लीन नंबर टाकायचा आहे आणि गेट डिटेल्स या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. सर्वात आधी जो काही कामगार असतो तर त्या कामगाराने आपली स्वतःची सभासद नोंदणी करून घेणं गरजेचं आहे. नंतर त्याला त्याचे फॅमिली मेंबर ॲड करावे लागतील. आता लीन नंबर टाकून आपण ज्यावेळी गेट डिटेल्स या पर्यायावरती क्लिक करतो तर त्यावेळेस तुमच्यासमोर अशा पद्धतीचा एक फॉर्म ओपन होत असतो. आता या फॉर्ममध्ये अतिशय सोपा फॉर्म आहे, जे काही रेड मार्क करण्यात आलेले आहे तेवढी माहिती तुम्हाला भरावी लागणार आहे. त्याच्यामध्ये डिव्हिजन नाशिक आहे, त्याच्यानंतर तुम्हाला पुढच्या कॉलममध्ये देखील नाशिक सिलेक्ट करायचे आहे, सर्कल नाशिक सिलेक्ट करायचे आहे. त्याच्यानंतर जे काही सेंटर आहे तर सेंटर तुम्हाला वेगवेगळे सेंटर दिसतील, त्यापैकी तुम्हाला महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ मालेगाव सेंटर निवडायचं आहे. त्याच्यानंतर जो काही कामगार आहे तर त्याची जन्मतारीख टाकायची. पुढच्या कॉलममध्ये आल्यानंतर त्याचा संपूर्ण पत्ता टाकायचा आहे, त्यांचा जिल्हा निवडायचा आहे, तालुका निवडायचा आहे आणि पिनकोड नंबर टाकायचा आहे. पिनकोड नंबर टाकल्यानंतर क्वालिफिकेशनच्या ठिकाणी त्याचं जे काही शिक्षण झालेलं असेल तर ते शिक्षण टाकायचं आहे आणि आधार नंबर टाकायचा आहे. संपूर्ण माहिती टाकल्यानंतर कामगाराने स्वतःचा फोटो या ठिकाणी अपलोड करून घ्यायचा आहे. फोटो अपलोड केल्यानंतर आता तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करावे लागतील. डॉक्युमेंटमध्ये कामगाराचा आधार कार्ड आणि त्याची जे काही करंट जे काही पेमेंट स्लिप आहे तर ते पेमेंट स्लिप या ठिकाणी कामगार अपलोड करू शकतो. आता पेमेंट स्लिपमध्ये कामगार एक तर जूनची पेमेंट स्लिप अपलोड करू शकतो किंवा डिसेंबरची पेमेंट स्लिप अपलोड करू शकतो. आता आपलं नेमके एम एल डब्ल्यू अंतर्गत आपल्या पैसे कट होतात की नाही तुम्हाला कसं समजेल, तर तुमच्या पेमेंट स्लिपवरती तुम्ही बघायचं आहे जून पेड इन डिसेंबर किंवा sorry June paid in July किंवा डिसेंबर पेड इन जानेवारीच्या पेमेंटमध्ये जर समजा तुमचे एल डब्ल्यू एफ म्हणून पंचवीस रुपये कपात झालेली असेल तर तुमचा जो काही लीन नंबर आहे तर तो लीन नंबर या ठिकाणी जनरेट झालेला असतो. तर तो लीन नंबर तुम्ही कंपनीकडून घ्यायचा आहे आणि या ठिकाणी एंटर करून तुमची माहिती भरून घ्यायची. त्याच्यानंतर सबमिट करून तुमचं जे काही पेमेंट आहे पंधरा रुपयाचं ते ते पेमेंट करून घ्यायचं आहे. आता आपला कामगाराची नोंदणी झाल्यानंतर आता आपल्याला आपल्या परिवाराची नोंदणी करायची. त्यासाठी परत तुम्हाला होमपेजवर यायचं आहे. होमपेजवर आल्यानंतर या ठिकाणी लेबर लॉग इनचं जे काही ऑप्शन आहे वरती तर त्या लेबर लॉग इनच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही लेबर लॉग इनच्या ऑप्शनवरती क्लिक करतात त्यावेळी तुम्ही पुढच्या पेजवरती रिडायरेक्ट होत असतात. आता या पेजवर आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जो काही लीन नंबर आहे तर तो लीन नंबर टाकून घ्यायचा आहे. लीन नंबर टाकल्यानंतर तुमचा जो काही मोबाईल नंबर कंपनीकडे रजिस्टर असेल तर तो नंबर या ठिकाणी मोबाईल नंबर टाकून जो काही कॅप्चा कोड दिसतोय तो कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि लॉग इन बटनवरती क्लिक करायचं आहे. आता मोबाईल नंबर बऱ्याच वेळा आपला स्वतःजवळ वेगळा असतो आणि आपल्या कंपनीमध्ये जो काही रजिस्टर मोबाईल नंबर असतो तो तो वेगळा असतो, तर तो कंपनीकडनं प्राप्त करून घ्यायचा आहे किंवा तुम्हाला जर माहीत असेल ते आपला नंबर तोच आहे तर तो नंबर टाकून तुम्ही लॉग इन या ठिकाणी करायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही लॉग इन करणार तर लॉग इन केल्यानंतर आता तुम्ही ज्यावेळेस पुढच्या पेजवरती जातात तर त्या ठिकाणी तुमचे जे काही फॅमिली डिटेल्स आहेत म्हणजे जे काही फॅमिली मेंबर आहेत तर त्या मेंबरचं पूर्ण डिटेल्स तुम्हाला ॲड करावी लागेल. आपण लॉग इन बटनवरती क्लिक करू. लॉग इन बटनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचं एक पेज ओपन होतं. आता या पेजवरती आल्यानंतर तुम्हाला जे काही प्रोफाईलचं ऑप्शन देण्यात आलेलं आहे तर त्या प्रोफाईलच्या ऑप्शनवरती ज्यावेळेस तुम्ही क्लिक करतात त्यावेळी तुम्हाला पुढचे ऑप्शन ओपन होत असतात. या ठिकाणी तुमचं एक डॅशबोर्ड या ठिकाणी ओपन होत असतो. महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळामार्फत विविध स्कॉलरशिपच्या योजना देण्यात येत असतात. त्याच पद्धतीने पाठ्यपुस्तक खरेदीसाठी मुलांना आर्थिक सहाय्य देण्यात येत असतं. तसेच M S C I T टायपिंगसाठी देखील या ठिकाणी मदत करण्यात येत असते. अतिशय चांगल्या योजना महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळामार्फत देण्यात येत असतात. ज्यावेळेस प्रोफाईलवरती तुम्ही क्लिक करतात त्यावेळी एक नंबरचंच ऑप्शन तुम्हाला देण्यात आलेलं आहे ॲड मेंबर. तर त्यावेळेस तुम्ही ॲड मेंबरवरती ज्यावेळेस क्लिक करतात त्यावेळी तुमच्यासमोर पुढचं पेज ओपन होत असतं.
जे कामगार किंवा कामगाराचे पाल्य जर समजा फॉरेनला शिक्षणासाठी गेलेले असतील तर त्यांच्यासाठी देखील परदेश स्कॉलरशिप म्हणून एक पन्नास हजाराची स्कॉलरशिप देण्यात येत असते. किंवा गंभीर आजार जर समजा तुम्हाला किंवा तुमच्या फॅमिली मेंबरला कोणाला झाला तर त्यांच्यासाठी देखील पंचवीस हजार रुपयापर्यंतचे जे काही आर्थिक सहाय्य आहे ते महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळामार्फत करण्यात येत असतं. आता या पेजवरती आल्यानंतर तुम्हाला तुमच्या परिवाराच्या डिटेल्स फिलअप कराव्या लागतील, जसं की आपल्या पत्नीचं नाव किंवा पतीचं नाव, आपल्या मुलांचं नाव, आईवडिलांचं नाव. याच्यामध्ये first name, middle name, last name टाकायचं आहे. त्याच्यानंतर रिलेशन निवडायचं आहे, जेंडर निवडायचं आहे, बर्थ डेट टाकायची, त्याच्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर क्वालिफिकेशनमध्ये स्टुडंट असतील तर स्टुडंट निवडायचं आहे, हाऊसवाईफ असेल तर हाऊसवाईफ निवडायचं आहे किंवा गव्हर्नमेंट सर्वंट असतील तर गव्हर्नमेंट सर्वंटवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर संपूर्ण माहिती भरल्यावर आपल्याला सेव्ह बटनवरती क्लिक करायचं आहे. सेव्ह बटनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला ओके करून क्रिएट मेंबरशिप या बटनवरती क्लिक करावं लागतं. ज्यावेळेस आपण क्रिएट मेंबरशिप या बटनवरती क्लिक करतो परत आपण होम पेजवरती येत असतो. आता या ठिकाणी परत तुम्हाला जे काही दो सेकंड नंबरचा ऑप्शन आहे लेबर, तर त्या लेबरवरती क्लिक करून तुम्हाला लिन नंबर टाकून गेट डिटेल्सवरती क्लिक करावं लागेल. ज्यावेळेस तुम्ही गेट डिटेल्सवरती क्लिक करतात त्यावेळेस परत तुमच्यासमोर जे काही तुम्ही फॅमिली मेंबर ॲड केलेले असतील तर त्यांचे नावं तुम्हाला शो होत असतात. आता तुम्हाला परत वन बाय वन जे काही फॅमिली मेंबर आहेत तर त्यांना देखील या ठिकाणी सभासद नोंदणी करून घेणं आवश्यक असेल. आता सर्वात आधी आपण लिन नंबर टाकू आणि गेट डिटेल्स या पर्यायावरती क्लिक करू. ज्यावेळेस गेट डिटेल्स या पर्यायावरती क्लिक करतो त्यावेळी आता जे आपण नावं ॲड केले तर त्यांचे नावं तुम्हाला या ठिकाणी शो होतील. तर त्याच्यासमोर सिलेक्टचा जो काही कॉलम देण्यात आलेला आहे, समोर जे काही चेकबॉक्स देण्यात आले आहेत तर वन बाय वन एक एका नावावरती क्लिक करायचं आहे आणि संपूर्ण माहिती आपल्या फॅमिली मेंबरची, जसं की तुम्ही स्वतःची सभासद नोंदणी केली त्याच पद्धतीचा फॉर्म या ठिकाणी ओपन होत असतो, तर तो फॉर्म तुम्हाला फिलअप करून घ्यायचा आहे. आता महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळामार्फत ज्या काही योजना देण्यात येत असतात त्या योजनांविषयी जर तुम्हाला माहिती घ्यायची असेल तर तुम्ही आम्हाला व्हॉट्सअप करू शकतात. व्हॉट्सअप नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप केल्यावरती तुम्हाला महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाविषयी डिटेल्स माहिती या ठिकाणी प्राप्त होतील. आता ज्यावेळेस आपण सिलेक्ट बटनवरती नावासमोरचा जो काही चेकबॉक्स आहे त्या बॉक्सवरती क्लिक केल्यावरती आपल्यासमोर अशा सम पद्धतीचा एक फॉर्म ओपन होतो. या फॉर्ममध्ये देखील आपण जसं मेंबरची मेंबरशिप केली, जो काही कामगार आहे त्याची मेंबरशिप केली, त्याच पद्धतीने त्याच्या फॅमिलीची देखील या ठिकाणी मेंबरशिप करून घेणं आवश्यक असेल. परत सबमिट केल्यावरती डॉक्युमेंट अपलोड करायचे, आधार कार्ड, रेशन कार्ड असेल तर रेशन कार्ड, त्याच्यानंतर जो काही कामगार आहे तर कामगाराची जून किंवा डिसेंबरची पगार स्लिप आणि सबमिट बटनवरती क्लिक करून जो काही वीस रुपयाचं पेमेंट आहे तर ते पेमेंट तुम्हाला ऑनलाईन करावं लागेल. आता पेमेंट केल्यानंतर जे काही महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळामार्फत त्याला ॲप्रुव्हल देण्यात येत असतं. ॲप्रुव्हल झाल्यानंतर ज्यावेळेस योजना सुरू होतात तर त्यावेळेस तुम्ही त्या योजनांचं देखील ऑनलाईन फॉर्म या ठिकाणी भरू शकतात.
आता महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाचे अनेक सेंटर आहेत, परंतु तुम्हाला मी मालेगाव सेंटर या ठिकाणी एवढ्यासाठी सांगतोय की मालेगाव सेंटर अंतर्गत जे काही केंद्र संचालक आहेत मिलिंद पाटील सर, त्याच पद्धतीने शेवाळे सर व त्यांची संपूर्ण टीम ही प्रत्येक जे काही डॉक्युमेंट आहेत तर ते व्हेरीफाय करून जर आपल्या डॉक्युमेंटमध्ये काही कमतरता असेल तर त्याविषयी आपल्याला प्रत्यक्ष कॉल करत असतात आणि व्यवस्थित मार्गदर्शन करून आपले जे काही फॉर्मला क्युरी लागेल तर ती क्युरी लागू देत नाही. त्याच्यामुळे सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही मालेगाव सेंटर सिलेक्ट करा आणि तुम्हाला जर फॉर्म भरत असताना काही अडचण येत असेल तर तुम्ही आम्हाला व्हॉट्सअप करू शकतात किंवा कॉल देखील करू शकतात. तुम्हाला शंभर टक्के या ठिकाणी मदत करण्यात येईल. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ होता. आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत व्हिडिओला शेअर करा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या एस पी मराठी कॉर्नरला सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओला.